kannad व खुलताबाद तालुक्यातील महादेव कोळी, मल्हार कोळी जात प्रमाणपत्र तात्काळ देण्यात यावे या मागणीसाठी kannad येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर कोळी बांधव उपोषणाला बसले आहे. उपोषणाच्या दुसऱ्या दिवशीही महसूल विभागाच्या कोणत्याही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी उपोषणस्थळी भेट दिली नसल्याने कोळी बांधवांनी संताप व्यक्त केला आहे. kannad उपविभागीय अधिकारी यांना 8 सप्टेंबर रोजी निवेदन देऊन कळवण्यात आले होते की महादेव कोळी, मल्हार कोळी जात प्रमाणपत्र 2 दिवसांच्या आत न दिल्यास 16 सप्टेंबर रोजी kannad उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणासाठी बसण्यात येणार आहे. मात्र उपविभागीय अधिकारी कार्यालयाने त्यांच्या निवेदनाचा कोणताही विचार न केल्याने 16 सप्टेंबर रोजी kannad उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर कोळी समाज बांधवांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली. या आमरण उपोषणाला महिला, पुरुष, विद्यार्थी बसलेले आहेत. 17 सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन असताना आमरण उपोषणाचा दुसरा दिवस असतानाही महसूल प्रशासनाने जाणून बुजून आमरण उपोषणाकडे पाठ फिरवली असे कोळी बांधव समाजांनी आरोप केला आहे. kannad उपविभागीय अधिकारी कार्यालयात महादेव कोळी व मल्हार कोळी जात प्रमाणपत्रासाठी दाखल केलेल्या फाईलमधील कागदपत्रे क्लिअर असताना जात प्रमाणपत्र दिले जात नाही असाही आरोप प्रसंगी कोळी समाज बांधवांनी केला आहे. तर उपोषणादरम्यान बुधवारी सायंकाळी 6 ते 7 वाजेच्या दरम्यान अरुणाबाई अनिल बाविस्कर वय 40 वर्षे राहणार अंधानेर यांची आमरण उपोषणादरम्यान तब्येत बिघडली असून पोलीस कर्मचारी सुभाष पवार यांनी उपचारासाठी त्यांना तात्काळ kannad ग्रामीण रुग्णालयात दाखल केले आहे. घटनेची माहिती मिळताच राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते संतोष कोल्हे यांनी रुग्णालयात जाऊन अरुणाबाई बाविस्कर यांच्या तब्येतीची चौकशी करून प्रशासनाला चांगलेच धारेवर धरले. दरम्यान अरुणाबाई यांच्यावर वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सोहेल शेख यांनी प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली होती. मात्र समाजबांधव मोठ्या प्रमाणावर आक्रमक झाले असून जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत पुढील उपचार घेणार नाही अशी आक्रमक भूमिका उपोषणकर्त्यांकडून घेण्यात आली आहे.
PI साहेब संतोष PI साहेब, एक कोळी समाजाची महिला मागच्या 2 दिवसापासून उपोषणाला बसलेली होती, तर तिची तब्येत सिरियस झालेली आहे. आम्ही आता kannadच्या ग्रामीण रुग्णालयात आलेलो आहे. तर डॉक्टरचं म्हणणे आहे की तिला तिच्या हार्टबीट्स वगैरे ॲबनॉर्मल झालेले आहे. हां, तर तिची उपचाराला सहमती नाही आहे. तिचं म्हणणे आहे की माझ्या मागणीचा रेकॉर्डवर घ्या, माझी मागणी की मी उपोषणाला बसले ते उपोषणामुळे माझी तब्येत खराब झाली. तर हां, तर आता डॉक्टरांनी तुम्हाला आहे ना आता MLC पाठवले, त्यात स्पष्ट लिहून पाठवलं की ती उपोषणामुळे तिची तब्येत खालावली आणि तिला ती उपोषणाला बसल्या असल्यामुळं तिला जर आता ट्रीटमेंट केली नाही तर तिच्या जीवाला धोका आहे. तर माझी एक विनंती, तर तुम्ही फक्त एक पंचनामा करायला एक कोणतरी पाठवा अधिकारी, तिचा आपण रेकॉर्डवर घेऊन टाकू आणि मग तिची सहमती घेऊन तिला संभाजीनगरला उपचाराला पाठवून देऊ.
आता SDM तोच तर महाभाग आहे की त्याने या बाईचं जर सकाळी जर दक्ष हे घेतलं असते साहेब झेंडावंदनला, आता SDM इथं आला तर सगळे लोक इतके रागावलेले की त्याला ठोकून काढतील आता.
तो कशा जागी?
हां, तर
हाणाच्याच लायकीचा आहे. आता तर हाणणार आहे आम्ही त्याला.
जास्त वेळा बेकोप.
नाही, तुम्ही फक्त आता आता तिला जर बरदळी पाठवायचं तर तुम्ही राग लक्षाला म्हणजे आता तिला असं पाठवा की तिला बरदळी पाठवलं उपचाराला पोलीस प्रशासनानं, मग तिची सहमती नाही ना तुमच्या डॉक्टर लोक तिची सहमती नसल्यावर तिला हात लावणार नाही. म्हणजे कायदा काय म्हणतो, आरोग्य कायदा असा म्हणतो की रुग्णाची सहमती असल्याशिवाय त्याच्यावर उपचार करता येत नाही. हां, तर तुम्ही एखादा माणूस पाठवा तुमचा कॉन्स्टेबल, तिथं आपण तिथं मग त्याला पंचनामा लिहायला तुम्ही ऑर्डर करा.
जवळपासून.
आपण इथं आम्ही काय करतो, साक्षीदार होतो तिथं की उपोषणामुळे तिची तब्येत खराब झालेली आणि हिला उपचार करणं गरजेचं असल्यामुळे हिचा उपचार करायला पाठवा आणि मग आम्ही तिला संमती द्यायला सांगतो. म्हणजे तिला रेकॉर्डवर घ्या, फक्त तिचं उपोषणामुळे तब्येत खराब झाली ती पण साहेब, आणि पण मग तिची तब्येत खराब झाली हे रेकॉर्डला घ्या, अशी विनंती माझी, तुमच्या पोलीस रेकॉर्डला घ्या. Yes yes, thank you sir.